सोलापूर शहराजवळ असलेल्या पाकणी गावात आज सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात दोन युवक गंभीर जखमी झाले आहेत. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडकडे इंधन भरण्यासाठी जाणाऱ्या टँकरने क्रमांक MH 25 U 9899ने motorcycle क्रमांक MH 13 EA 5712ला जोरदार धडक दिली. या अपघातात भरत पांडुरंग अवताडे आणि महादेव पांडुरंग अवताडे, दोघेही राहणार पाकणी, हे दोन सख्खे भाऊ गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तत्काळ जवळच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. या अपघाताची माहिती समजताच ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त करत अचानक रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. या आंदोलनामुळे रस्त्यावर वाहनांच्या रांगा लागल्या आणि वाहतूक पूर्णतः विस्कळीत झाली. घटनेची माहिती मिळताच सोलापूर तालुका पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक गुळवे, हवालदार कोडक, खंडागळे, चंदनशिवे, अत्तार आणि पाकणी गावाचे पोलीस पाटील तुकाराम पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. ग्रामस्थांची समजूत काढत वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले.